नातवाईकाच्या घरी असताना दोन चार दिवसाकून सोमनाथाची माहीत झाल्या दोन चार दिवसाकून त्या रोजी रात्री अडीच वाजता सुरेश धस आले नातवाईकाच्या घरी मला भेटायला अडीच वाजता आले ते बोलले काय झालं नेमकं कसं झालं ह्यांला सर्व माहिती होत सोमनाथला पोलीस स्टेशन मध्ये मारलं मर्डर केलं पोलिसाच्या हातानं मारून त्यांचं खून करण्यात आलं ही माहित असताना ते बोलले आणि मुख्यमंत्री साहेबाने असं कसं बोलले चुकीच बोलले फार चुकीचं बोलले सोमनाथाला श्वासनाचा आजार हाय हृदयाचा आजार हाय असं कसं बोलले हे मुख्यमंत्री साहेब असं म्हणून मला म्हणले सुरेश साहेबांनी आणि परत दोन महिने झाले म्हणलं असं कसं सुचलं सोमनाथाला पोलीस ते गुन्हेगारी असणाऱ्याला म्हणतात की मोठ्या मनानं माफ करा मोठ्या मनानं आमचं मन छोटा आहे आम्ही गरीब आहेत आम्ही दगड फोडून कष्ट करून खाणारे माणसं आहोत आम्ही आणि ह्या गरिबीतून माझ्या लेकराला मी शिक्षण उंच शिक्षण मध्ये माझ्या लेकराला मी शिकविले होते माझा लेकरू वकील झाला होता सतरा तारखेला माझ्या लेकराचा पेपर होत मग ह्या लोकांनी मला छोट मोठ मन करा आणि माफ करा म्हणतात आमचं मन बारीक आहे आम्ही काय कुणाला माफ करत नाही गुन्ह्यागाराला तर शिक्षा व्हायलाच पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि धस काय करा तुम्ही तुमचं तुमचं मन तुम्छा परिवार तुमचं कुटुंब पोलिसाच्या ताब्यात द्या आणि एक दोन दिवस चार दिवस मारू द्या तुमच्या कुटुंबाला हाडमोडूजी पर्यंत एक दोन मर्डर होऊ द्या त्याच्या मग तुम्ही माफ करा आमच्यानं माफ करण होत नाही माझ्या पोटात हेडगा पडलाय माझा पोटचा गोळा गेलाय मला रात तीळ मला फार हि चुकीच बोल साहेब हे चुकीचं बोलणं मी सण करणार नाही आणि मला सण होत नाही आणि जरी सुरेश साहेबांनी जर ह्यांना माफ करायचं असलं तर माझ पोरग माझ लेकरू मला परत द्या परत द्या आणि हे करा तुम्ही बोलणं हे चालू करा नंतर हे पोलीस लोकांना मोकळं सोडा आणि सोडून द्या हे असं म्हणून तुम्ही सोडा तुमच्या घरच्या कुटुंबाला मारल्यावर पण मी आता सोडणार नाही कुणा पोलिसाला आणि कोणता गुन्हेगारी असणाऱ्याला त्याला सजा व्हायलाच पाहिजे आणि त्याला फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे आणि जोपर्यंत त्यांना न्याय भेटत नाही मला स्वतःला तोपर्यंत मी गप्प बसणार नाही आणि हे तुमचे हे बोलणं आपल्याला सण होणार नाही तुम्ही सरकारचे माणसं आहोत तुम्ही सरकारचे माणसं आहोत तुम्ही न्याय चांगलं द्या आणि चांगल्या मार्गाने चला असं एखाद्याचा जीव घेऊन एखाद्याचा मर्डर तुम्ही करायला लावलाय सरकाराचा हात ह्याच्यामध्ये निश्चित असेल असं मला वाटत आलटे सुरेश धस साहेब सोमनाथाचे माहिती झाली दोन चार पण आलते ती सगळे ती मंत्री हे खासदार आमदार तेव्हा येऊन गेल्यावर रात्री अडीच वाजता आलते सुरेश धस मला सांगायला भेटायला असं कुठं दगड फोडणाऱ्याला कुठं आजार असतय का दगड फोडण्याला कधी हार्ट अटॅक येत आहे का असं कधी होत नाही हे मुख्यमंत्री साहेब खोट बोललेत हे सभेमध्ये हे कस काय खोटे बोलल्यात असं म्हणून सुरेश साहेबांनी हे दत्त साहेबांनी मला म्हणल्यात आणि आता एक दोन महिन्यातूनच कस बदल झालं हे कुण्या कुणा हे पोलिसाला सोडा त्यांना माफ करा कारण काय ह्याच्यात मग ह्याने काय तर ह्यांच्या खाल्ले असतील ही मध्ये काय तर सरकाराकडून म्हणून हे असं बोलणं येते त्यांना एखाद्याच जीव घेणं सोपं नाही माझ्या लेकराला मारणं सोपं नाही याद राखा तुम्ही ही मध्ये कोण कोण हे चोंबडे बोलायला लागल्यात ना याद राखा तुम्ही माझा आज लेपरू गेल्या माझ्या पोटात खेंडगा पडले कालपासून मला झोप येत नाही कालपासून मला चेन पडत नाही मला हे काही माहित नाही का झालंय तिथं त्यांनाच माहित आहे ते लॉंग मार्च मध्ये गेल ते त्यांना माहित आहे त्याच्यातलं मला काहीच माहित नाही काय नाही आता असं मध्ये चमच्या का कसं न्याय मिळेल हा मला चमचे असं बोलतात ना मध्ये माफ करा पोलीस लोकांना सोडून द्या पाठीशी घालतात मग ह्यांच्या स्वतःचे पण मारू दे ना एक दोन पोलीस स्टेशन मध्ये त्यांना करू द्या पोलीस लोकांना ते मोठ्या मनाचे मनाचे आहेत आम्ही माझं मला वापस जे जे लागल्यात ना मध्ये पुढे होऊन या सगळ्याच्या जर हिंमत असलं तर माझं लेकरू मला परत पाहिजे माझं तरना ताट पस्तीस वर्षाचा माझा मुलगा आज वकील होऊन माझ्या पुढे बसला असता मला जन्मापर्यंत मला असं सुख दाखविला असता माझं सुख ह्या लोकांनी प्रशासनाने सगळं माझं सुख आज हिसकावून भेटल्यात मला दुःखाचे दिवस दिल्या ते दिल्या परत मला न्याय देत नाहीत ह्यांना का अडचण नाही मला न्याय द्यायला माझ्याकडे सगळे सबूत आहेत माझ्याकडे सगळं प्रूफ आहे माझ्याकडे कागद आहेत माझ्याकडे सगळे हे बयान देणारे माणसं आहेत मग ह्यांना काय अडचण आहे मला हि हे देत नाहीत न्याय देत नाहीत ह्याला काही अडचण दस आमच्या पाहुण्याच्या घरी भेटले इथंच भेटले परभणीतच हो परभणीतच रात्री अडीच वाजता आले त्यांनी काय बोलले येऊ करीत होत्या एडिव करू नका माझा फोटो काढू नका म्हणून असं दुसऱ्याला त्यांनी सांगितले सोबत असणाऱ्याला रात्री अडीच वाजता हे असं बोलून गेले आणि परत असं बोलतात असं बोलायला नकोय सत्याच्या मार्गाने चला सत्य न्याय मिळवून द्या त्या निलंबित आपल्याला ते मान्य नाही त्यांना कधी सजा भेटेल फाशीची कदा शिक्षा होईल ना त्यांना आपल्याला मान्य आहे तोपर्यंत मी मान हे नाही